श्री स्वामी समर्थ तर तुझ्यासाठी हा संदेश आहे तू सतत दुःखी राहतो सतत टेन्शन मध्ये राहतो तर दोन मिनिटं देऊन हा स्वामी संदेश ऐक जीवनातली सर्व दुःख आणि टेन्शन दूर होतील तू सर्व दुःख विसरून जाशील हा संदेश ऐकल्याच्या नंतर तू खूप आनंदात राहशील म्हणून हा संदेश दुर्लक्ष करू नको जर का तुम्ही हा संदेश दुर्लक्ष केला तर खूप काही ऐकायचं राहून जाईल हा संदेश मनापासनं दोन मिनट पुढचे येणारी काही मिनटं तुझ्यासाठी खूपच महत्वाचे आहे म्हणून या संदेशाकडं दुर्लक्ष करू नको हा संदेश तुझ्या आता नाही तर पुढे कामात येईल हा संदेश साधा समजू नको संदेश तुम्हाला आवडला असेल तर चॅनलमध्ये सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त नक्की लिहा स्वामी मानदात इतरांची मदत केल्याने आपलं नेहमी चांगलंच होतं दुसऱ्यांचं वाईट करून तुझं चांगलं होईल असा कधीही विचार करू नको दुसऱ्यांचं वाईट केल्याने आपलं कधीही चांगलं होत नाही म्हणून नेहमी दुसऱ्यांना मदत कर कोणी अडचणीत दिसलं तर त्याला मदत कर तुझ्या अडचणीच्या वेळी देव तुला नक्की मदत करेल कधीही कोणाला वाईट चिंतू नको नेहमी सगळ्यांसोबत चांगलं राहा नेहमी सगळ्यांसोबत चांगलं बोल कष्टाने कमव थोडं का वाईना पण मेहनतीने कमव एक ना एक दिवस तुझा पण दिवस नक्की फक्त आपल्या कर्मांशी प्रामाणिक रहा, कर्म एखाद्या वेळेस देव तुला माफ करेल पण तुझे कर्म नाही ते तुला आज नाही तर उद्या बोगावेच लागतील म्हणून कर्म चांगले ठेव तुझं आपोआप चांगलं होईल श्री स्वामी समर्थ गुरुदेव